ही आहे गव्हाची गूळ घालून बनवलेली पौष्टिक अशी खीर. तर खिरीकडे बघूनच तोंडाला पाणी सुटलं असेल नाही का? घरी कोणताही छोटा मोठा कार्यक्रम असो, प्रसाद असो किंवा नैवेद्य बनवायचा असो किंवा श्रावणात काहीतरी गोडधोड बनवायचा असेल तर ही तुम्ही गव्हाची पौष्टिक आणि चविष्ट अशी गूळ घालून बनवलेली खीर नक्कीच बनवू शकता.
सर्वांना नमस्कार, मी सविता पाटील आणि चंदगडी तडका या माझ्या युट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आजच्या भागामध्ये आपण गव्हाची गूळ घालून बनवलेली छान पौष्टिक अशी खीर कशी बनवायची ते बघणार आहोत. तर श्रावण महिना चालू आहे, श्रावण महिन्यात बरेच आपण गोडधोड पदार्थ बनवत असतो. तर ही गव्हाची जी खीर आहे ती पण आपण बनवतोच. तर माझ्या सासरी म्हणजे गडहिंग्लज भागामध्ये ज्या दिवशी गणूबाप्पा आपल्या घरी येतात त्या दिवशी सकाळी तर मोदकाचा नैवेद्यच होतो, पण संध्याकाळच्या वेळी नैवेद्याला ही छान गव्हाची खीर आवर्जून सगळ्यांच्या घरी बनवली जाते. तर चवीला अगदी छान लागते, शिवाय अगदी साधी सोपी रेसिपी आहे आणि पौष्टिक सुद्धा आहे. चला तर मग पटकन ही छान पौष्टिक आणि चविष्ट अशी गव्हाची खीर कशी बनवायची ते पाहूयात.
ही खीर बनवण्यासाठी इथं मी पाऊण कप होतील इतके गहू घेतलेले आहेत. तुमच्याकडे जर खपली गहू असतील तर ते तुम्ही वापरू शकता. तर माझ्याकडे खपली गहू नव्हते, चपातीसाठी जे गहू आपण वापरतो तेच मी पाऊण कप होतील इतके घेतलेले आहेत. आता एका बाउलमध्ये हे गहू घेतलेले आहेत. तर गहू घेताना नेहमी स्वच्छ साफ करून घ्या, नाहीतर खडे वगैरे असण्याची शक्यता असते. हे साफ करून घेतलेले गहू मी एका बाउलमध्ये घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये पाणी टाकलेलं आहे. गहू एकदा स्वच्छ धुवून त्याच्यातलं पाणी नितळून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये भरपूर सारं पाणी टाकून रात्रभर मी हे गहू भिजवून ठेवणार आहे. तुम्हाला जर संध्याकाळची वगैरे खीर बनवायची असेल तर तुम्ही सकाळी गहू भिजत घाला. तर मी सकाळीच बनवणार होते खीर, म्हणून मी रात्रीच्या वेळेस असे हे गहू भिजत ठेवलेले होते. तर सकाळी पाहू शकताय छान असे आपले गहू व्यवस्थित भिजलेले आहेत. कमीत कमी पाच ते सहा तास तरी गहू भिजवा जर तुमच्याकडे वेळ कमी असेल तर. तर इथं गहू भिजवून घेतलेले आहेत. आता याच्यातलं आपल्याला पाणी नितळून घ्यायचं आहे. तर पुरणवड्याच्या जाळीमध्ये हे गहू टाकून मी त्याच्यातलं पाणी जे आहे ते पूर्ण नितळून घेतलेलं आहे. एक दोन मिनटं असंच ठेवा, म्हणजे त्याच्यातलं पूर्ण पाणी नितळून खाली जाईल जाळीमधून. तर मी पाणी पूर्ण निथळून घेतलेलं आहे. आता इथं काय केलेलं आहे, किचन ओट्यावरतीच मी कॉटनचं एक कापड टाकलेलं आहे, त्याच्यावरती हे गहू टाकलेले आहेत. आता गहू भिजलेले आहेत पूर्ण आणि गव्हांवरती सुद्धा बऱ्याच प्रमाणात पाणी आहे, त्याच्यामुळे अशा प्रकारे कॉटनच्या कपड्यावरती गहू टाकायचे आणि थोडेसे पुसून घ्यायचे किंवा एक पंधरा वीस मिनटं ह्या कापडावरती असेच पसरून ठेवायचे. म्हणजे काय होतं, त्याच्यातलं वरती जे पाण्याचं प्रमाण आहे ते थोडंफार कमी होतं आणि आपण जेव्हा मिक्सरमध्ये हे गहू बारीक करतो तेव्हा ते पटकन बारीक होतात. तर अशा प्रकारे एक पंधरा मिनटं मी कपड्यावरतीच हे गहू पसरून ठेवलेले. आता एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि त्याच्यामध्ये हे गहू आपल्याला घ्यायचे आहेत.
तर इथं मी एक छोटं भांडं घेतलेलं आहे मिक्सरचं आणि त्याच्यामध्ये हे सर्व गहू घेतलेले आहेत. आता झाकण लावून पल्स मोडवरती हे बारीक करून घ्यायचं आहे. सतत मिक्सर चालू ठेवून गहू बारीक करू नका, नाहीतर अगदी त्याची पेस्ट होईल. त्याच्यामुळे असं थोडे जाडसर असे गहू आपल्याला वाटून घ्यायचे आहेत. तर मी मिक्सरमध्ये घातले, पण त्या छोटं भांडं घेतल्यामुळे त्याच्यात ते गहू थोडे जास्त झाले, त्याच्यामुळे मी थोडेसे बाजूला काढले आणि एक दोन बॅचेसमध्ये हे थोडे जाडसर असे वाटून घेतलेले आहेत. तर भांडं मिक्सरचं मोठं वापरा, नाहीतर जास्त गहू छोट्या भांड्यामध्ये टाकला तर पटकन बारीक होत नाहीत गहू. गहू जे वरती असतात ते तसेच राहतात. त्याच्यामुळे मग मी दोन बॅचेसमध्ये हे अशा प्रकारे गहू बारीक करून घेतलेले आहेत. तर अगदी बारीक करायचे नाही आहेत, जसं आपली लापसी वगैरे असते ना त्या प्रकारे आपल्याला हे थोडे जाडसर असे मिक्सरमधून पल्स मोडवरती फिरवून घ्यायचे आहेत. आता हे एका बाउलमध्ये घेतलेले आहेत गहू वाटलेले मी आणि त्याच्यामध्ये भरपूर सारं पाणी टाकायचं आहे. चमच्यानं अशा प्रकारे थोडंफार ढवळून घ्यायचं. म्हणजे काय होतं, गव्हामध्ये जो काही कोंडा वगैरे राहिलेला असतो तो पाण्यावरती तरंगतो. तर परत मी थोडं पाणी ओतून चमच्यानं ढवळलेलं आहे. आता तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल की माहीत नाही, पण पाण्यावरती थोडाफार गव्हामधला जो कोंडा होता तो मला दिसत होता. आता हे पाणी जे आहे गव्हाच्या वरती आलेलं ते आपल्याला पूर्ण निथळून घ्यायचं आहे, म्हणजे त्याच्यामधला जो कोंडा आहे तो पूर्ण निघून जाईल. तर एकदाच मी हे पाणी निथळून घेतलेलं आहे. तुम्हाला गरज वाटली तर तुम्ही दोन वेळा ही प्रोसेस रिपीट करू शकता. आता ही जी आपण गव्हाची भरड करून घेतलेली आहे ती मी एका छोट्या कुकरमध्ये घेतलेली आहे. आता याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. तर जेवढे आपण गहू घेतलेले होते त्याच्या चार पट पाणी टाकायचं आहे. तर इथं मी चार कप पाणी टाकलेलं आहे. आता कुकरचं झाकण लावायचं आहे आणि एक तीन ते चार शिट्टी काढून घ्यायच्या आहेत. तर अशा प्रकारे थोडंसं चमच्यानं ढवळून घ्या आणि गॅसची फ्लेम लो टू मिडियमच ठेवा, नाही तर हे जे गव्हाची भरड असते ती हाय फ्लेमवरती तळाला लागण्याची शक्यता असते. तर शिट्टी होताना थोडंफार हे गव्हाची भरड शिट्टीमधून सुद्धा पाणी त्याचं बाहेर येतं. तर पाहू शकताय एक तीन चार शिट्टी मी काढून घेतलेल्या आहेत आणि थोडंसं तळाला ही भरड जी आहे ती तळाला चिकट होऊन बसते. तर अशा प्रकारे पळीच्या साहाय्यानं त्याला तुम्ही म्हणजे मिक्स करून घ्या पाण्यामध्ये व्यवस्थित. तर जळालेली वगैरे अजिबात नाही आहे ही भरड, व्यवस्थित अशी शिजली गेलेली आहे तीन चार शिट्टीमध्ये. अशा प्रकारे मी थोडंसं ह्या भरडीला फिरवून घेतलेलं आहे, म्हणजे ज्या गुटळ्या वगैरे पकडलेल्या होत्या त्या थोड्याफार कमी होतील. आता गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे, दोन चमचे तूप टाकलेलं आहे. आता तूप मी वितळून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये टाकलेले आहेत ड्रायफ्रूट्स. आता ह्याच्यामध्ये मी काजू, बदाम, मनुके आणि सुक्या खोबऱ्याचे काप टाकलेले आहेत. तुम्हाला जर ओलं खोबरं आवडत असेल तर तुम्ही ओलं खोबरं खवडूनसुद्धा खिरीमध्ये टाकू शकता. मी इथं सुक्या खोबऱ्याचेच काप वापरलेले आहेत. तर हे ड्रायफ्रूट एक मिनिटभरासाठी तुपामध्ये आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत आणि ड्रायफ्रूट व्यवस्थित भाजले गेले की त्याला कढईतून आपल्याला बाहेर काढून घ्यायचं आहे.
त्याच्यानंतर त्याच कढईमध्ये मी पाऊण कप होईल इतकं बारीक केलेलं गूळ टाकलेलं आहे. तर तुपामध्येच मी टाकलेलं आहे. तुम्ही गव्हाची भरड करडईमध्ये टाकून त्याच्यामध्ये सुद्धा हे गूळ टाकू शकता, पण तुपामध्ये पटकन गूळ वितळलं जातं म्हणून या तुपामध्येच मी गूळ टाकलेला आहे. तर जितके गहू होते तितकंच मी गूळ बारीक करून घेतलेलं होतं आणि ते तुपामध्ये व्यवस्थित मी वितळून घेतलेलं आहे. आता याचा पाक वगैरे करायचा नाही आहे. गूळ व्यवस्थित वितळलं की आपल्याला गव्हाची जी भरड आपण शिजवून घेतलेली होती ती या गुळामध्ये टाकायची आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता गुळाचं प्रमाण जे आहे तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करा. जास्त गोड हवी असेल तर थोडं गुळाचं प्रमाण तुम्ही वाढवू शकता. तर मी जितके गहू होते तितकेच गूळ ह्याच्यामध्ये टाकून ह्याला व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. तर याला मिक्स करून एक पाच ते सात मिनटं खिरीला शिजवून घ्यायचं आहे. आणि पाहू शकता खीर तुम्हाला जी आधी आधी थोडीशी पातळ वाटत होती ती आता शिजल्यानंतर गुळामध्ये थोडीशी दा दाटसर किंवा जाडसर दिसतच असेल. आता याच्यामध्ये मी पाच सहा वेलदोडे खलबत्त्यामध्ये बारीक करून टाकलेले आहेत. सुंठ पूड असेल तर तीसुद्धा टाकू शकता, त्यानंसुद्धा खूप छान सुगंध येतो खिरीला. त्याच्यानंतर थोडंसं जायफळसुद्धा मी किसून टाकलेलं आहे. सुंठ, वेलची आणि जायफळचा खूप छान खिरीमध्ये हा सुगंध येतो. आता ह्याला ह्याला मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर मी जे ड्रायफ्रूट तळून घेतलेले होते ते या खिरीमध्ये टाकलेले आहेत. तर थोडेसे प्लेटिंगसाठी मी बाजूला ठेवून दिलेले आहेत. ड्रायफ्रूट्स टाकून मी खीर ढवळून घेतलेली आहे. आता याच्यामध्ये आपल्याला दूध टाकायचं आहे. तर दुधाचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. तर काही जण भरपूर दूध टाकून ते खिरीमध्ये आटवतात, ती सुद्धा मलाईदार अशी खीर छान लागते. पण मी तर एक मोठा कप होईल इतकं दूध टाकलेलं आहे. तर गरम केलेलं जे दूध असतं तेच मी या खिरीमध्ये टाकलेलं आहे. गरम करून थंड केलेलं होतं दूध, ते एक मोठी वाटी होईल इतकं ह्या खिरीमध्ये टाकलेलं आहे. आता दूध टाकून खीर व्यवस्थित ढवळून घ्यायची आणि एक दोन ते तीन मिनिटांसाठी ह्याला उकळी येऊ द्यायची आहे. आणि खिरीचा रंग पाहू शकता आणि टेक्स्चर पण पाहू शकता, अगदी छान अशी खीर तयार झालेली आहे आपली. आणि चवीला खरोखर सांगते खूप छान लागते. आणि हे प्रोसेससुद्धा तुम्ही आता बघितलीच असेल, अगदी सोपी आहे, कुणालाही जमण्यासारखी आहे. आणि अशा प्रकारे ही आपली गव्हाची गूळ घालून बनवलेली खीर तयार आहे. चला तर मग पटकन या खिरीची आपण प्लेटिंग करून घेऊयात. तर इथं मी एका मोठ्या बाउलमध्ये खीर काढून घेतलेली आहे. त्याच्यावरती जे मी थोडेसे ड्रायफ्रूट शिल्लक ठेवलेले होते ते सुद्धा टाकून घेतलेले आहेत. आणि ही छान अशी चविष्ट अशी आपली गुळाची खीर तयार आहे. नक्की ट्राय करा आणि कमेंट्समध्ये सुद्धा कळवायला विसरू नका कशी झालेली होती खीर. त्याचबरोबर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि अशाच छान छान रेसिपीज बघण्यासाठी माझ्या चॅनलसमोरील बेल आयकन दाबून माझ्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करून घ्या. आणि हो, तुम्हाला आणखीन अशाच कोणत्या रेसिपीज बघायला आवडतील ते सुद्धा कमेंट्समध्ये कळवा. चला तर मग पुन्हा भेटूयात एका छानशा रेसिपीसह एका नवीन भागामध्ये. तोपर्यंत धन्यवाद.